हा आपला मूग, याचे शेंगा वाळून गेल्या. शेंगा खायला आल्यात, पंचमीलाच खायला आल्या होत्या, पंचमीच्या दोन तीन दिवस आधी. आता पण खाण्यासारख्या आहेत. ह्या काळ्या झाल्यात, ह्या पक्व झाल्यात. असा आपला मूग आहे, म्हणजे काढायला येईल चार पाच दिवसात. चार पाच दिवसात ह्या हिरव्या शेंगा पण काळ्या पडतील, मग काढायला येईल. इथं आपली बाजरी जी जनावरांसाठी पेरली होती ना, तर पण आपल्याला खायला आहे जनावरांना, म्हणून आपण कापली नाही. तर हिच्यात दाणे भरलेत, सगळ्या कणसात दाणे भरलेत. पण तुम्हाला दाखवतो इकडनं खालनं बघा, इथले दाणे सगळे पाखरांनी खाल्लेत आणि हे दाणेत ना सगळे बाजरीचे पाखरं खाणार आहेत सगळे. आणि काय काय खाल्लेत पण, जसं की हे बघा, हे कणीस आहे ना, तर हे पूर्ण रिकामं केलं, ह्याच्यातले दाणे पूर्ण खाल्लेत पाखराने. ह्याच्यात एक दाणा ठेवला नाही पाखराने. आणि ह्या बघा, ह्याच्या पण इकडल्या साईडनी बिया आहेत, पण खालच्या साईडनी सगळ्या बिया खाल्ल्यात पाखराने, फक्त इकडनं बिया ठेवल्यात. पण काय अडचण नाही, आपण ही पेरली होती बाजरी जनावरांसाठीच पेरली होती आणि पाखरांनी कणसं खाल्ले तरी काय अडचण नाही. आपल्याला खालचे जे झाड आहे ना, तर ते पाहिजे जनावरांसाठी. मी आधी पण एका व्हिडिओत म्हणलं होतं की पाखरं काहीच ठेवणार नाही बाजरीला, पण काय अडचण नाही, आपण पेरली जनावरांसाठी आणि पाखरासाठी. राणीचं लोड नाही हरपाले ना, त्याच्यामुळे ती उड्या मारते. तिला लय फ्रीली फ्रीली वाटते, मोकळं मोकळं. त्याचा सापडतो मी, सापडून तिला बांधतो. इथेच कुठंतरी समोर हरवलंय, माझं लक्ष नव्हतं.
आता राणी कशी उड्या मारते तशी खिलरी उड्या मारते मोकळी असल्यावर. खिलरी पण एवढ्याच उड्या मारते, पण तिला लाकूड बांधलंय ना, आता सगळे असेच उड्या मारतात. बघा आता खातच नाही राणी. जनावर बांधलेत घरी त्यांच्या त्यांच्या जागेवर. हे वासरू बाहेर बांधले. आज आपली मेथी काढलेली सगळी सगळीच काढली. पूर्ण शेत खाली गेले. कुठं कुठं पातळ होती ना तिथं राहिली, कडेने पातळ होती तिथं राहिलेली. ह्या झाडाच्या तर फुलाचा वास यायला लागला. आणि ती मेथी इथं लावली, उभी केली, जी धुतली खालून मुळं धुतले तिची, अशी उभी करून ठेवली. एवढी निघली मला वाटते काही विकली आणि काही राहिली, कारण पूर्ण शेतात जास्त निघाली, एवढी नाही. आता दिवस मावळलाय, अंधार पडायला लागलाय. हरण्याला आज इकडं बांधलं होतं. हे आपला अद्रकीचा बांध आहे ना, अद्रकीचा आणि हौदाच्या शेतामधला इथं बांधलं होतं हरण्याला. सारखा ओरडतोय का रे हरण्या? इकडं किती गवत आहे, गवत खात नाही काय नाही, नुसतं ओरडत राहतंय. इकडं आई बांधाचं गवत काप कापलं आईनी, तर ते गवत नेण्यासाठी आलोय मी. मग झालं, आता आम्ही पण घरीच जाणार आहेत. हरण्याला आता घरी न्यायचंय, कधी त्याला दूध प्यायला सोडतानाच सोडायचे, त्याला आता घरी नेऊन नाही बांधायचं. ज्या आता धार काढायला येईल ना भैया, मग त्यावेळेस सोडायचं हरण्याला. आणि कापलं इथं गवत, हे सगळं बेलाचं झाड आहे ना, हे सगळं रिकामे केलंय पलीकडून. ह्याच्या आजूबाजूचं सगळं गवत कापलंय इकडं. आईने कसं पूर्ण गवत कापले, मी फक्त चांगलं चांगलंच बघितलेलं गवत कापत होतं, चांगलं चांगलं. आईने सगळं कापलंय व्यवस्थित. एवढं बैलगाडीभर गवत कापले आईने आज.